आपली लाल परी बघा धावते आहे. आजी माजी सैनिक संघटना आतीचं हे प्रवेशद्वार आहे. खूप मोठं रस्त्याचं काम अवाढव्य स्वरूपात सुरू आहे. बघा किती मोठं काम इकडं या राष्ट्रीय महामार्गावर सुरू आहे. या आपल्या लाल परीच्या प्रवासाचा हा प्रसंग आहे. तुम्ही पाहू शकता सगळ्या सुविधा. महिलांसाठी हेल्पलाईन क्रमांक सुद्धा एकशे बारा नंबर दिलेला आहे. शिवाय या बसमध्ये असं चार्जिंग पॉईंट विविध ठिकाणी काढलेले आहे. स्टॉप म्हणून बटन असेल किंवा राखीव शिटा. आपली लाल परी महाराष्ट्र राज्य एस टी महामंडळ. आपत्कालीनचा हा रस्ता आहे. फायर एक्सिंग अग्निशामक यंत्रणा, हातोडी किंवा अशा पद्धतीचा हा भाग इकडचा दिसतोय. आपली माझ्या मागं जे आहे ते लाल परीचं सिम्बॉल दिसतो आहे. आपण पहा, लाल परीनं प्रवास करणं हे सुरक्षित प्रवासाचं हे आहे.